उत्तर सोलापूर तालुक्यातील करंबा येथे रात्री साडेदहाची वेळ मुसळधार पाऊस सुरू असताना तेथील सागर काळे यांच्या दारात त्यांनी लावलेल्या बुलेट दुचाकीकडे त्यांची नजर गेली असता गाडीमध्ये एक सर्प शिरत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ सर्पमित्र सूरज बनसोडे यांना फोन कॉलद्वारे या घटनेची खबर दिली. माहिती मिळताच सर्पमित्र सूरज बनसोडे व सर्पमित्र सूरज गाढवे हे त्या ठिकाणी पोहोचले, परंतु तो साप त्या दुचाकीच्या एकदम आतमध्ये गेला असल्यामुळे दिसेनासा झाला. सर्पमित्र सूरज बनसोडे यांनी सर्पाचे वर्णन विचारले असता तो सर्प दुरून पाहिल्याने स्पष्ट दिसला नाही, परंतु तपकिरी गव्हाळ रंगाचा असल्याचे समजले. वर्णनामुळे नाग जातीचा विषारी सर्प असल्याची शंका वर्तवण्यात आली. यामुळे अशा मुसळधार पावसामध्ये आणखी भीतीचे वातावरण निर्माण झाले. तब्बल दोन तासांच्या अथक शोधानंतर कुठे तो सर्प सर्पमित्रांच्या निदर्शनास आला. दुचाकी गाडीच्या आत अतिशय खोलवर तस्कर जातीचा बिनविषारी सर्प आढळून आला. त्या सर्पास सर्पमित्र सूरज बनसोडे यांनी सुरक्षितरित्या पकडले आणि तेथील रहिवासी नागरिकांना त्या सापाविषयी माहिती दिली. दरम्यान तो आढळून आलेला सर्प नाग नसून बिनविषारी तस्कर असल्याचे समजताच नागरिकांचा जीव भांड्यात पडला. सध्या पावसाळा असल्याने अनेक प्रजातीचे सर्प बचावासाठी आणि भक्ष्याच्या शोधात आपल्या परिसरात येतात आणि अशा ठिकाणी बसतात. यामुळे आपण दक्ष राहणे गरजेचे आहे. त्याचबरोबर अडगळ, केरकचरा, दगडधोंडे, निरुपयोगी वस्तू आपल्या परिसरात ठेवू नये, स्वच्छता राखण्याचे आवाहन सर्पमित्र सूरज बनसोडे यांनी केले. इतक्या रात्री भर पावसात सर्पमित्रांनी अथक परिश्रमाने सेवा दिली, याबद्दल सागर काळे यांनी सर्पमित्र सूरज बनसोडे व सर्पमित्र सूरज गाढवे यांचे आभार मानले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.